नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट क्रिस्पी ravya cha dosa सकाळच्या नाश्त्यासाठी. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. चला बघू रेसिपीला लागणारं साहित्य. 1 वाटी रवा, अर्धे वाटी दही, 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, चिमूटभर खायचा सोडा. सर्व मिश्रण आता आपण भिजवून घेऊ. रवा, तांदळाचं पीठ, दही, चवीनुसार मीठ, खाण्याचा सोडा. हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. नंतर पाणी लागेल तसं आपण वरून ओतू पाणी. हे बॅटर आपल्याला पातळ करायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही आहे. याच्या गुठळ्या मोडून घेऊ आता. हे बॅटर जरा घट्ट झाले, त्याच्यात आणखी आपण अर्धी वाटी पाणी ओतू. 1 वाटी रव्यासाठी मला 2.5 वाटी पाणी लागलं. हे बघा, आता आपलं हे बॅटर तयार आहे. हे 10 मिनिटासाठी आपण मुरत ठेवू आणि चटणीची तयारी करू. बॅटर आपण 10 मिनिटं मुरत ठेवू, तोपर्यंत मस्तपैकी चटणीची तयारी करू. कढई तापलेली आहे, आता आपण तेल टाकू त्याच्यामध्ये. तेल तापले, त्याच्यात चणा डाळ 2 चमचे चटणीसाठी, ते आता मस्त भाजून घेऊ. आता आपण उडदाची डाळ टाकू 1 चमचा, ती पण छान अशी खमंग भाजून घेऊ. डाळी आपल्या भाजून झाल्यात. आता त्याच्यात 1 कांदा चिरलेला, 1 टोमॅटो, 2 ते 3 लाल मिरच्या आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या. या मस्त आपण आता भाजून घेऊ आणि याची चटणी तयार करू. हे सर्व साहित्य आपलं भाजून झाले. आता आपण गॅस बंद करू आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
चवीनुसार वरून मीठ टाकू. हे थंड झाल्यावर आपण याच्यात थोडं पाणी टाकून बारीक वाटून घेऊ. आपली चटणी वाटून झाली, आता आपण त्याला वरून तडका देऊ. चटणी आपली तयार झाली. आता आपण डोसा तयार करायला घेऊ. तवा तापलेला आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून वर डोसा बनवू. डोसा बनवताना हे मिश्रण सारखं हलवून घ्यायचं, कारण रवा आहे तो खाली बसतो म्हणून. आणि कडेने टाकायचं. 2 मिनिटं झाकण ठेवायचं. आता आपण झाकण काढून घेऊ. आपला rava dosa मस्त तयार झालेला आहे, क्रिस्पी. आता आपण त्याची घडी मारून घेऊ. सकाळच्या नाश्त्यासाठी आपला झटपट होणारा rava dosa तयार आहे आणि क्रिस्पी झाला आहे.